तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे सगळ्या ज्या पण आपल्या महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणी, आपल्या लाडक्या बहिणी, तर त्यांच्यासाठी जी काही खुशखबर होती, आता महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला खुशखबर देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो आहे की जो पण निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे तो सगळ्यांचा फायद्याचा निर्णय आहे. तर बघा, नवीन ज्या काही माता बहिणी आहेत, नवीन असो किंवा जुन्या असो, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहणारे म्हणतोय मी, तर बघा सगळ्यांसाठी खुशखबरचा हा निर्णय आहे. आता बघा, सगळे निकष लाडक्या बहीण योजनेमध्ये जेवढे पण निकष लागू करण्यात आलेले होते तेवढे आता रद्द करण्यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये याच्याहून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता सगळ्याच बहिणींना या ठिकाणी जे काही महाशिवरात्रीचं बोनस आणि फेब्रुवारीचा हप्ता आणि सोबतच जे काही गिफ्ट भेटणार होतं, तर ते जे काही गिफ्ट आहे तर ते या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे फक्त याच बहिणींना भेटणार आहे. जर तुम्हाला गिफ्ट आणि योजनेचे पैसे असो किंवा बोनस असो जर मिळालेलं नसेल तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता, त्याच्यानंतर बोनस आणि महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्हाला हा असा फॉर्म भरायचा आहे, त्याच्यानंतर तुमच्या बँक खात्यात सगळे पैसे पण जमा होतील, तुम्हाला गिफ्ट पण भेटेल आणि बोनस पण भेटेल. तर बघा, तुमच्याजवळ वेळ फार कमी आहे, त्यामुळे सर्व बहिणींना रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बोनस किती भेटेल, लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता किती भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट काय भेटेल, तर अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेला आहे, जो काही नवीन शासनाचा निर्णय झालेला आहे तो. तर फॉर्म कसा भरायचा, काय भरायचं, सगळे काही प्रोसेस सांगणार आहे. सगळ्याच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे डिपॉझिट करण्यासंदर्भात हा व्हिडिओ या ठिकाणी समोर मी आणलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला आपली एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करत चला. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जो काही मेन म्हणजे मुद्दा आहे तो म्हणजे सगळ्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता पाहिजे, हे सगळ्यांनाच आहे. आता त्याच्यामध्ये दोन या ठिकाणी टप्पे आहे. दोन टप्पे कसे ते तुमच्या लक्षात मी आणून देतो. पहिला म्हणजे योग्य फॉर्म भरणाऱ्या बहिणी. आता बघा, योग्य फॉर्म भरणाऱ्या म्हणजे ज्यांना गरज होती आणि ज्या गरजू बहिणी आहेत अशा आहेत, बरोबर. तर त्यांचा पहिला टप्पा. आणि दुसरा म्हणजे महत्त्वाचं म्हणजे दुसरा जो काही टप्पा आहे तर याच्यामध्ये पन्नास लाख प्लस बहिणींना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा हप्ता, त्याच्यानंतर गिफ्ट आणि बोनस देण्याचा निर्णय या ठिकाणी क्लिअर करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाची अपडेट तुमच्या लक्षात मी वापस आणून देतो. ज्या बहिणी अशा आहे की ज्यांना लाडक्या बहीण योजनेची गरज नाही आहे हप्त्याची, आता समजा त्यांची आर्थिक जी काही या ठिकाणी परिस्थिती आहे तर ती चांगली आहे, त्यांचे हजबंड सरकारी नोकरीला असतील किंवा त्यांचं उत्पन्न दोन पॉईंट या ठिकाणी पा पाच म्हणजे जवळपास अडीच लाखाच्या वरती आहे, त्यांच्या घरी चारचाकी कार आहे, सगळ्या गोष्टी त्यांना अवेलेबल आहे, तरीसुद्धा त्यांना लाभ देण्याचा निर्णय आता आपल्या लाडक्या या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. तर सर्व निकष रद्द करून त्यांनी सगळ्या बहिणींना पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललो. आता पॉईंट नंबर दोन महत्त्वाचं म्हणजे पैसे महाशिवरात्री निमित्ताने कोणाकोणाला मिळालेले आहेत. तर महाशिवरात्रीचे पैसे या ठिकाणी दहा लाख महिलांना बटन दाबून मिळालेले आहेत. दहा लाख या ठिकाणी बहिणींना दहा लाख बहिणींना बटन दाबून पैसे महाशिवरात्रीच्या अगोदर मिळालेले आहेत. आता तुम्हाला असं काय करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता पण मिळेल, महत्त्वाचं म्हणजे बोनस पण मिळेल आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये असे टोटल तुम्हाला या ठिकाणी सात ते आठ हजार रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला जर हे सगळे पैसे बोनस किंवा या ठिकाणी गिफ्ट भेटलेलं नसेल तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म भरल्यानंतर ही प्रोसेस केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आता ही अपडेट काय आहे, ज्या आपण बहिणींनी आता फॉर्म कसा भरायचा ते पण मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करून देतो. बघा, तुम्हाला वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय मागच्या याच्यामध्ये झालेला आहे अन्नपूर्णा योजनेमार्फत आणि त्याचे तुम्हाला आठशे तीस रुपये चार महिन्याच्या आत तुम्हाला मिळत असतात. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता पंधराशे रुपये भरपूर बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या खात्यात नाही झाला आहे त्यांचं काय. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी गॅस सिलेंडरचा जो काही फॉर्म आहे तर तो कशा पद्धतीने अप्लाय करायचा आहे. तुम्हाला गॅस सिलेंडर तुम्ही ज्या या ठिकाणी एजन्सीमधून गॅस घेतलेला आहे तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकचं पासबुकचं झेरॉक्स, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गॅसचं जे काही या ठिकाणी तुमचं बुक आहे गॅस सिलेंडरचं बुक ते तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचं आहे, त्याचं झेरॉक्स आणि महत्त्वाचं म्हणजे फोटो या ठिकाणी लागू शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे एवढे कागदपत्र तुम्हाला घेऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुमच्या बँक खात्यामध्ये वेळोवेळी वर्षभरामधून तीन गॅस सिलेंडरचे पैसे पाठवले जाणार आहे. तर हा या ठिकाणी तुम्हाला असा फॉर्म भरायचा आहे. आता बोनसचं काय आणि महत्त्वाचं म्हणजे गिफ्टचं काय आहे, तर बघा, लाडक्या बहिणींना जो काही पैसा आहे तर तो शासन या ठिकाणी योजनेच्या मार्फत देत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी तुम्हाला हप्ते मिळालेले आहेत आणि तुम्हाला बोनस म्हणून जो काही पैसा मिळणार आहे गिफ्ट आणि गिफ्टमध्ये काय भेटेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या वेळेस दहा लाख बहिणींना पैसे पाठवण्यात आले आणि आता पन्नास लाख बहिणींना या ठिकाणी गिफ्ट व बोनस मिळण्यासंदर्भात अपडेट आहे. तर बघा, लाभ तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये आधार सीडिंग जर असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारी हप्ता आणि प्लस या ठिकाणी तुम्हाला बोनस जमा होणार आहे. ते कधी जमा होईल त्याच्यासाठी काय करायचं, तुमचं सगळ्यांना एकच मी सांगू इच्छुक आहे, जे काही अगोदर तुम्ही फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म व्यवस्थित तुम्हाला चेक करायचा आहे की त्याच्यामध्ये तुमची जी काही माहिती आहे ती पूर्णपणे योग्य आहे का.
काही बहिणींचा अकाउंट नंबर चुकलेला आहे, काहींचा आधार सीडिंग म्हणजे आधार लिंकिंग झालेलं नाही आहे, काहींचं नाव चुकलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी पण याच्यासाठी समस्या आणतात. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत नाही, शासनाने पाठवले आणि ते तुम्हाला आले नाही, मग याच्यामागे हे कुठंतरी कारण आहे की तुमच्या खात्यात पैसे आले नाही. आणि बोनसचा प्रश्न महत्त्वाचं म्हणजे गिफ्टाचं, तर तुम्हाला महाशिवरात्रीनिमित्त हेच गिफ्ट होतं की तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता आणि मागचे जे काही राहिलेले हप्ते आहेत ते वेळोवेळी आणि महत्त्वाचं म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आत जमा केले जाणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि सगळ्या बहिणींना पैसे देऊ आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही बहिणींवरती अन्याय होऊ देणार नाही असं सुद्धा या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्या लाडक्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेबांनी. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे वेळोवेळी तुम्हाला हप्ते भेटतील. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये आहे, त्याच्यामध्ये तुमचं मागचे राहिलेले हप्तेसुद्धा तुम्हाला भेटतील. त्याच्यामध्ये बोनस असो, महाशिवरात्रीचं गिफ्ट असो, अनेक गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. गॅस सिलेंडर असो, तुम्हाला सात ते आठ हजार रुपये भेटणार आहे. आता सात ते आठ हजार रुपये कोणाला भेटतील? ज्या बहिणींचे मागचे हप्ते बाकी असतील त्यांना या ठिकाणी मागचे हप्ते पण भेटतील, गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा त्यांना दिले जाणार आहे आणि ते भेटतील अठ्ठेचाळीस तासाच्या आत, अशी माहिती समोर आलेली आहे. तर एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की सरकारने या ठिकाणी वरून पैसा पाठवलेला आहे तर तुमच्या बँक खात्यात टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जमा होणार आहे. आता सगळं काही तुमच्या लक्षात तंतोतंत आलं असेल. आता याच्या व्यतिरिक्त जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. पैसे तुमच्या बँक खात्यात अठ्ठेचाळीस तासाच्या आत जमा होतील. फॉर्म कसा भरायचा गॅस सिलेंडरचा ते मी क्लिअर करून दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आधार लिंकिंग करून घ्या. सोबतच तुम्हाला तुमचा फॉर्मसुद्धा चेक करायचा आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहे, सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहे, ते चेक तुम्हाला वेळोवेळी करत राहायचं आहे. बँकचा तुमचा या ठिकाणी आधार लिंकिंग नसेल केलेलं तर ते करून घ्या. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीची जी काही अपडेट आहे हे संपूर्ण तुमच्या आता लक्षात आली असेलच. याच्यामध्ये जर काही नशीन समजलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.